त्यांच्या मित्रपरिवाराकडून हा सन्मान सत्कार होतोय.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये जगजित सिंह गोडसे सोलापूर सेमीफायनल मध्ये प्रवेश.
चालू नंतर पंचावन्न किलो पहिली
यानंतर वस्ताद
संपलेल्या
कास्ट.
साहेबराव अण्णा वाघुळे पुणे आणि शंकर देशमुख सरपंच यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय.
कुस्तीमध्ये रेड कास्टूम शुभम पिसाळ अहिल्यानगर विजय.
अर्जुन आवताडे यांना विनंती करतोय.
पासष्ट किलो सेमीफायनल
चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलोच्या ब्रांज मेडल होईल, बाउट होईल.
युवराज सातकर रेड कास्टूम चला.
पंचावन्न किलो ये शिंगवले बुलढाणा रेड कास्टूम पहिला पुकार.
आदित्य सावंत
कैलास सुताडे नांदेड.
पुणे जिल्हा, चला लवकर.
वस्ताद साहेबराव अण्णा वाघुळे पुणे, शंकर देशमुख सरपंच यांना मी विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
अकरा नंबर
अर्जुन पवार यांच्या हस्ते हा सत्कार होतोय.
चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलो फ्री स्टाईल
हे अर्जुन.
Raviraj Gharge Sangli red costume, Amit Hase Satara blue costume तयार राहायचंय.
एकाहत्तर किलो सेमीफायनल साठी तयार राहायचंय. गणेश कांबळे सोलापूर रेड costume,
पंचावन्न किलो
Omraj Wangade Kolhapur blue costume.
ये शिंगोले आला का? ये शिंगोले बुलढाणा पहिला पुकार. Buldhana team manager coach ये शिंगळे पंचावन्न किलो. चालू कुस्तीनंतर Rohan Dutugade Dharashiv red costume, Darshan Patil Jalgaon blue costume साठ kilo. Shubham Dhone Dharashiv red costume, Rishikesh Delekar Kolhapur blue costume. कोण गैरहजर? बुलढाणावाला ना? काय नान ब्ल्यू वाला. एक मिनिट, चार नंबर आलेला आहे, रेड सात. ये शिंगळे बुलढाणा तिसरा आणि अंतिम पुकार.
समोर एक कोच, एक कोच,
गैरहजर कैलास सुताडे नांदेड का? नांदेड विजय. बारा नंबर रोहन दुतुगडे धाराशिव रेड कास्टूम
एक जणाने बोला, एक कोच, एक एक बसा की रे मामा, खुर्ची दिली आम्ही तुम्हाला, तिथं आहे ना बसा.
आलेला आहे. दर्शन पाटील ब्ल्यू कॉस्ट्यूम. चल
ए पैलवान तू बाजूलो.
चालू चालू कुस्ती चालू कुस्तीनंतर साठ किलो
अक्षय वाहक कचरे सरशी संपर्क साधा.
प्रणव रागोत Amravati red costume, साहिल मोरे नाशिक जिल्हा ब्ल्यू
अक्षय वाहक mat number दोन वर.
सुनील आवताडे, अर्जुन पवार, सचिन आवताडे, पवन गायके, योगेश पाटील,
कास्टूम.
लाल शून्य निळा चार.
सगळी आजी माजी जुने पहिलवान मंडळी मॅट क्रमांक एक वरती.
मध्यंतरानंतर गुणफलक रेड शून्य निळा चार. ए पैलवान कोच आहे तुम्ही चला बाजूला.
चालू कुस्तीनंतर Pranav Ragot Amravati red costume, Sahil More Nashik blue costume. चालू कुस्तीनंतर यायचे पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम दर्शन पाटील जळगाव विजय. ए ए ए तुम्ही चला रे.
साठ किलो. प्रणव राघोत अमरावती पहिला पुकार. साहिल मोरे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार. साठ किलो ग्रिकोरोमन. साहिल मोरे आलाय का? आलेला आहे. प्रणव राघोत अमरावती पहिला पुकार. Amravati team manager coach Pranav Raghot Amravati.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रेम.
संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य सावंत.